गणपती बाप्पा. आज इथे रांगोळी स्पर्धा होणार आहे. हे बघा. का मानसी?
लोगो बनवताय का?
हाय. हा.
हो.
हाय.
Hi guys.
<laughs> इकडं हा आम्ही असं
नका नका नका.
बोल की आता. हाय तर कर. हाय.
Hi guys.
हा, छान काढले. तू बोलते का? रांगोळी कॉम्पिटिशन चालू होणार आहे आता. हे welcome चालू आहे.
सुरुवात झाली नाही अजून समीक्षा.
Welcome काढते मानसी. काय काढते? ओ मानसी मॅडम, तुम्ही काय काढतायत?
Welcome रांगोळी काढतीये. Welcome रांगोळी.
इकडं हाय कर, हाय कर रे. हे बघा. छान काढली.
हा, हे बघा गाईज, ही आपली welcome Mansi दिदी welcome रांगोळी काढत आहे. हा आपला गणपती, गणपतीच्या वेळेस रांगोळी कॉम्पिटिशन.
गणपती समोर चालूच.
हे बघा, ही आपली रांगोळी पूर्ण झालेली आहे.
तर हे बघा, इकडं चालू झालेलं आहे आखणं. दिदे का ग, चल ना. हे एवढं झालंय. समीक्षा झाला, इकडे तयारी चालू आहे. तर हे बघा, इथं आखणं चालू आहे गणपती बाप्पा. दिदे, पाखरू काढते काय?
अहो, हे काय आहे कचरा?
हे बघा.
कसं त्यांना वेळ द्यावा लागतो, मग होतं, सगळं होतं.
तर हे बघा.
किती वाजले हो?
का ग, काय करायचं? गावात जायचं?
चालू होईल ना 5.
टाइम लिमिट आहे, काढा पटकन.
हे बघा. वा वा मानसी, एक नंबर.
काकी, टाइम किती झाला सांगा.
काय भारी यार, एकच नंबर. थांब थांब, चालू करायचं.
टाइम लिमिट लावायचा. हे बघा, चॉकनी डिझाईन झालेले आहे मानसी पवारचं.
रांगोळीने काढले.
रांगोळीनं काढलेली आहे. हा, काय नाव तुझं? श्रद्धा ना? श्रद्धा दुशिंगचं पण चाललंय. शिव कलरिंग चालू झालेली आहे. बघू शकतात, सगळ्यांनी कलर द्यायला सुरुवात केलेली आहे. कलरिंग चालू केलेली आहे सर्वांनीच. सगळ्यांनी कलर भरून घेतलाय बऱ्यापैकी. सगळे कलर भरतायत. शिवनी पण कलर भरून घेतलाय.
बऱ्यापैकी सर्वांच्याच रांगोळ्या होत आलेल्या आहेत. हा. सर्वांच्याच रांगोळ्या एकदम कंप्लीट झालेल्या आहेत.
आरतीचा टाइम झालेला आहे.
शिवान दिसेना का?
चला, रांगोळीची स्पर्धा बंद करा. रांगोळीची स्पर्धा बंद करा.
नाव टाका, नाव.
समीक्षा आणि प्रिया.
थोडासा असं.